The Daily Update News.
जगा व जगू द्याचा संदेश देतोय वर्हाड मंच, प्राध्यापक विलास माहुलकर. नेर लोताप्र. आज नेर येथे जेथे माणुसकी संपत चालली आहे, तेथे भर रखरखत्या उन्हात जेथे मानवाची पाण्यापायी लाहीलाही होते आहे, तेथे वर्हाड मंच वृक्ष लागवड व संवर्धन सोबतच झाडावर भर उन्हाळ्यात ठिकठिकाणी पक्षी प्याऊ लावून पक्ष्यांना पक्ष्यांच्या अन्ना पाण्याची सोय व जंगल भागात पशु प्याऊ लावून मूक पशुची तहान भागवून जणू एक प्रकारे भगवान बुद्ध, भगवान महावीरांचे जगा आणि जगू द्याचे विचार सोबतच भुकेल्यांना अन्न द्या, तहानलेल्यांना पाणी द्या हा गाडगेबाबांचा संदेश समाजात पोहोचवत असून गत पाच वर्षांपासून वऱ्हाडी मंच हा मानवतावादी उपक्रम राबवितो आहे. आणि मंचाचे सचिव लेखक प्रफुल्ल अकोलकर लिखित प्रकाशनपूर्व लोकप्रिय ठरत असलेलं धर्म खेळ मनाचा पुस्तक देखील संत संदेश, दया, संपत चाललेली मानवता इत्यादी विविधांगी विषय योग्य प्रकारे हाताळून धावपळीच्या जीवनात तणावविरहित जीवन कसं जगावं याचा जणू संदेश देत आहे. म्हणूनच तर हास्यकवी डॉक्टर मिर्झा बेग यांनी त्या पुस्तकाला जगण्याची गुरुकिल्ली म्हणून पाठराखण केल्याचे व असले साहित्यच भरकटलेल्या समाजाची दिशा व दशा बदलवू शकतं असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर विलास माहुलकर यांनी वऱ्हाड साहित्य मंचचे पाचव्या वर्धापन दिनी आयोजित साहित्य परिसंवाद व सत्र शिदोरीकार प्रफुल्ल अकोलकर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यादरम्यान केले. सोबतच प्रवीण चांदोरे यांचे मित्रा या गझल संग्रहावर देखील यथोचित विचार मांडले. यावेळी लेखक संतोष अरसोड, उद्योजक अतुल लाड, विजय चुंबळे, नरेंद्र डावरे, ॲडव्होकेट लोकेश मालखेडे, कवी अजय राऊत, संदेश बांबुर्डे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंचाचे संदेश बांबुर्डे तर उपस्थितांचे आभार कार्याध्यक्ष प्रवीण चांदोरे यांनी मानले. यशस्वीतेसाठी आकाश मेश्राम, रोहन गायकवाड, हरीश देऊळकर, शोभा कोठारी, अरुण शेंद्रे, रमेश जुनघरे, मुक्तरंग, ज्ञानेश्वर सोनटक्के आदींनी परिश्रम घेतले. आजंती रोड परिसरातील झाडावर पक्षीप्याऊ उपक्रम राबवून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी निलेश वंजारी, नेर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.